काम केलंय, ओढ्याची रुंदी कमी करायचं काम केलंय. आज आपण पाहतो दर पावसाळ्यामध्ये मुंबई तुंबली जाते, मिठी नदी गाडलेली आहे, सगळ्या झोपड्या झाल्या, ती नदीच कुठं दिसत नाही, मग तिचं पाणी सगळ्या मुंबईमध्ये शिरतं. उद्या आपल्या खर्डी नाल्याची सुद्धा हीच अवस्था होणार आहे, कारण नगरपंचायतनी मोठ्या मोठ्या सिमेंटच्या भिंती आणि त्या सिमेंटच्या भिंतीची सुद्धा एस्टिमेट पहा, सत्तर लाख ऐंशी लाख एक एक कोटीची आहेत आणि भिंत किती, सत्तर फूट लांब, तीस फूट लांब. तुम्ही जाऊन मोजमाप घ्या, भिंतीचा खाली तळापासून तर वरपर्यंत त्याची उंची मोजा आणि त्याचं एस्टिमेट काढा. जेवढी कामं मंजूर आहेत त्या सगळ्या कामांमध्ये सिमेंटच्या कामाचा भरणा हा जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के आहे आणि राहिलेली दहा वीस टक्के कामं इतर आहेत. म्हणजे सिमेंट कामामध्ये जास्तीचं मार्जिन आहे, जास्तीचे पैसे मिळतात, म्हणून बांधवांनो त्या ठिकाणी ती कामं सिमेंटचीच प्राधान्याने यांनी केलेली आहेत. सुरेशराव, तुमचं अतिक्रमण उठवलं, आधीचं त्या ठिकाणी गाळे पाडले, आता ओढ्यात खाली भिंत बांधली, त्यांना सांगितले तुम्हाला गाळे बांधून देणार आहे. आता ओढा बुजवणार, त्यांना गाळे बांधणार, तुमच्या बाजूला तुम्हाला निर्वासित केलेले आहे, तुम्हाला बेघर केलेले आहे, तिथं मार्केट बांधणार. आणि काल परवा बाळासाहेब बोलले तसं त्या पत्र्याच्या शेडवर भलं मोठं नाव टाकलेलं आहे. आमची नावाला हरकत नाही, व तुम्ही पैसे आणले तुमचं नाव टाका, पण जसं तुम्ही त्या शेडला पैसे आणले तसेच पैसे तुम्ही त्या आमच्या स्मशानभूमीतल्या गॅस दाहिनीला आणले होते. दादा जरा विचार करा, आठवत नसेल तर रात्री झोपल्यावर डोकं खाजवा, हे पैसे सुद्धा माझ्या फंडातले आहेत का नाही? जर इथं ओटे केले, त्याला शेड केलं, त्याच्यावर नाव टाकलं, तर गेली दोन वर्ष गॅस दाहिनी होऊन सुद्धा चालू करता आली नाही. ते सुद्धा माझ्याच यशामुळे, माझ्याच प्रयत्नामुळे. तिथे एक बोर्ड लावून टाका, गोरगरिबाची बिचाराचा तो मसनवाटा चालू झाला असता, गॅस दाहिनी झाली असती. आज सामान्य माणसाला मरणं सुद्धा महाग झालेले, पंधरा वीस हजाराच्या आत सरपण, किराणा, बाकीचं कुठलंही साहित्य येत नाही. किमान हजार दोन हजाराची पावती फाडली तर त्या ठिकाणी स्वस्तात त्याला त्या गरीबाला अंत्यविधी करता येईल. त्याचा दुष्परिणाम असा आहे, बांधून पडलं, तुम्ही जाऊन पहा, जवळजवळ सात ते आठ लाख रुपयाचं त्याचं तांब्या पितळाचं जे काही खाली वाल होते ते सगळे चोरांनी चोरून नेले. आता ते सात आठ लाखाचे वाल चोरीला गेले, पण आपल्या जाधव साहेबांना तेवढी संधी मिळाली सरपंच, त्यांनी ते अकरा लाखाचं टेंडर काढले परत ते वाल बसवायचं. म्हणजे कुठं फक्त संधी कुठं मिळते याचा शोध आहे. म्हणजे अजून चालू नाही, ते चालू होतंय की नाही याची शाश्वती नाही, पण ते वाल बदलायला सुद्धा अकरा लाखाचं दुसरं टेंडर काढलेलं आहे. हे सगळं कशासाठी सांगतोय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ही मंचरकरांच्या नावाखाली चाललेली लूट आहे. मंचरकरांनो, तुम्हाला लुटलं जाते याचं भान असू दिलं पाहिजे.
असे अनेक काम आहेत. म्हणून आम्ही आज धरणे धरली, आम्हाला कल्पना आहे. एक दिवस इथं मांडव टाकून बसलो, सभा घेतली म्हणजे हे प्रश्न सुटतील असे नाही. पण हा उद्देश एक आहे की मंचरकर जागा झाला पाहिजे, मंचरकरांनी जागृत व्हावं, जनतेने काही आंदोलनं हातात घ्यावी, जनतेने जाब विचारावा, जनतेने नगर पंचायतच्या ऑफिसमध्ये जावं आणि प्रश्न विचारावे. कारण आम्ही मंडळी निवडणुका म्हणून आता आम्ही काही मंडळी तुम्हाला माहिती आहे, अनेक वेगवेगळे पुढारी, वेगवेगळे कार्यकर्ते या मंचरचे लचके तोडण्यासाठी टपलेले, ज्याचा त्याचा डोळा ह्या बलिद्यावरती. हे दह्या चाकाचं लोण्याचं गाडगं वर टांगले, प्रत्येक बोका वर बाण पाहतोय कधी माझ्या घशात पडते. पण शेवटी जनता जनार्दन तुम्ही आहात. आम्ही हे जे सांगतोय ते केवळ या मंचरकरांच्या हितासाठी सांगतोय. हे जर तुम्ही आज ऐकलं नाही, आज पाहिलं नाही तर बांधवांनो तुम्हाला कधी परमेश्वर माफ करणार नाही, किंवा नाही देवाने तर तुमची पुढची पिढी माफ करणार नाही. स्ट्रीट लाईटसाठी जवळजवळ एक कोटी रुपये मंजूर केले. एक कोटी मंजूर झाले ते कुठल्या रोडला बसवलेत? आपला मुळेवाडी रोड. ठीक आहे, बरं वाटलं बुवा, रात्री रात्रीचे इंजिनिअरिंग कॉलेजचे मुलं आपल्याकडे येतात, दोन पैसे खरेदी करतायत, दोन पैसे आपल्या गावात येत आहेत, चला टाकले पोल इंजिनिअरिंग पर्यंत तर हरकत नाही, कॉलेजपर्यंत पोल टाकले एक कोटी रुपयाचे. आम्ही म्हणलं हरकत घ्यावी तर म्हणतील पुन्हा एकदा बुवा हे विकास कामाला विरोध करायला लागले, आम्ही विकास केला तर यांना पाहत नाही. हे प्रकरण इथपर्यंत थांबत नाही बांधवांनो. आता लाईट सुरू झालेली आहे बाळासाहेब, लाईट पेटली, लाईट लागली, मग त्या दिवशी जाधव साहेबांना विचारलं आता पोल टाकले इथपर्यंत ठीक होतं, आता लाईट लागली याचं लाईट बिल कोण भरणार? म्हणजे आपणच. अरे म्हणलं इथं घाम गाळून आमचे मंचरकर घरपट्ट्या तुम्हाला भरताय, तुम्ही दाम दुपटीने घरपट्ट्या वाढवलेल्या आहेत, आमच्या घामाचा पैसा ठीक आहे पोल फुकट त्यांना दिले, पण लाईट बिल तरी त्या अवसरीकरांना जोडा, त्यांचे पोल त्यांच्या मीटरवरती बसवा, लाईट बिल तरी त्यांना भरू द्या, ते आम्ही का म्हणून द्यायचं? बांधवांनो पहा खूप मोठा डाव आहे तुमच्या मंचरकरांच्या खिशावरती पद्धतशीरपणे टाकलेला दरोडा आहे. तुम्हाला कळणार नाही तुम्ही घरपट्ट्या भरताय ते कुठं जातात पैसे. जाधव साहेबांना तर परवा मी बोललो, सरपंच तुम्ही चुकून अधिकारी झाले, पुढारी झाले असते तर बरं झालं असतं. कोणी माणूस त्यांच्या पुढे गेला का असं गोलमाल करतात, आपण म्हणतो नाही नाही असा अधिकारीच आपल्याला मिळाला नसता, आपण लय भाग्यवान आहोत. इतकं भारी पटवणार माणूस उतरताना हसत हसत येत येतो, जाताना रागत जाता. आता फागूस या साहेबाकडे लय यांनी गावचं वाटोळ केलं, तिथं गेलं का काय जादू आहे, ती इतका भारी पटवतं का उतरताना आपण आनंदात खाली येतो. तेव्हा बांधवांनो हा सगळा जो प्रपंच आहे तो केवळ मलिदा खाण्यासाठी आहे. मंचरकरांच्या नावावरती चाललेली ही प्रचंड मोठी लूट आहे आणि ही लूट थांबवायची असेल तर तुम्हाला सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. नाही एकत्र आला तर मंचरकर भविष्यामध्ये, मी आज सांगतो तसं, तुम्हाला व्यवसाय राहिला नाही, तुमचे धंदे मोडकळीस आलेले आहेत, उद्या व्यापार बंद होईल, धंदे बंद होतील, आपल्याला पोट भरायला बाहेर जावं लागेल. हे दोन नेते कितीही सांगितलं तरी मंचरवर त्यांचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे, मंचरवरती प्रेम खरं नाही. तसं पाहिलं तर बाळासाहेब दत्ता सरपंच चूक आपली, आपण थोडं गाळ बसलो. आता आम्हाला इतका पश्चाताप होतोय, तोंड जोडायचं मशीन सुद्धा पुढं मिळत नाही. थोडे प्रयत्न केले असते तर हजार पंधराशेचा टेका मंचरकरांनी आमच्या शब्दावर नक्की दिला असता आणि नको ते त्या ठिकाणी घडलं असतं बांधवांनो, आणि ते योग्य होतं, घडणं गरजेचं होतं. पण आम्हाला वाटलं का मंचरकर सातत्यानं अण्णांपासनं विरोधी विचाराचे, एवढं काही मी उभा राहिलो गावचा, मला पाचशे मताचं मताधिक्य, आणि आता पाहिलं तर अडतीसशे मताचं मताधिक्य. अरे काय झालं काय मंचरकरांना काय कळतच नाही. सगळ्या तालुक्यात बोंबोंब पैसे घेऊन मंचरकर, अरे किती बेआबरूज गेली आपली. कोणी उठवून आपल्या डोक्यात टपली मारावं, मंचरकर म्हणजे विकाऊ वस्तू झाली. स्वाभिमान जाग्यावर ठेवा. ज्या अण्णांनी आपल्याला स्वाभिमान शिकवला त्या अण्णांचाही काही दोष नाही. मोठ्या आनंदानं पुतळा उभा केला. पंचायत समितीला मी निवडून आलो, इथं सत्कार झाला. सत्काराच्याच व्यासपीठावरती बाळासाहेबांनी जाहीर केलं का अण्णांचं स्मारक थोड्याच दिवसात आम्ही या ठिकाणी करणार आहोत. वर्गणी जमा करायला सुरुवात केली. लोकांनाही लाखभर रुपये पैसे त्या ठिकाणी जाहीर केले. मग यांना वाटलं का आता हे क्रेडिट राजाभाऊला जाईल. लगेच दुसऱ्या दिवशी मिटिंग झाली ना अण्णांचा पुतळा, आम्हाला आनंद झाला. ठीक आहे, आम्ही काय तुम्ही काय, अण्णांचं स्मारक व्हावं, अण्णांचा पुतळा व्हावा हे आम्हाला मनोमन वाटत होतं. हरकत नाही, अण्णांचा पुतळा बसवला. पण आता वर्ष झालंय अण्णांचा पुतळा गोडाऊन मध्ये. पाहिलं ना तुम्ही, अण्णांच्या पुतळ्याच्या बाजूला मोठी इमारत, बाजूला पत्र्याचं शेड, अंधारात अण्णा काय दिसत नाही. म्हणजे आपल्या गावचं नेतृत्व यांनी कोठडीत बंद केले आणि यांना काय बोलवलंय, पुढे ही इमारत बांधणार आहे, हे इमारत झाली का चौकात अण्णाचा इतका भव्य पुतळा उभारणार आहे. अण्णांचं स्मारक अख्ख्या तालुक्यात नाही, महाराष्ट्रात कुठं नाही असं तुम्हाला स्मारक होणार आहे. कोणी सांगितलं? जाधव साहेबांनी त्यांच्या वंशजांना सांगितलं. आम्ही त्यांच्या वारसदारांना सांगतोय, अरे बाबांनो एवढे त्यांना बोलू नका, एवढे त्यांच्या मागे हिंडू नका. ही चालू चालू अण्णांना किती वेळा यांनी टोप्या घातल्या तर तुम्ही किती झाडकी पालाय, कुठेही तुम्हाला टोपी घातल्याशिवाय राहणार नाही. शुद्ध फसवणूक आहे. धीरज शेठ आले होते तर आहेत का गेले?
या जागेचं बांधवांनो कोर्टामध्ये गिरीश शेठ असताना केस चालू आहे. उद्या तुम्हाला ते पत्रही पाहायला मिळेल. त्या केसचा नंबर, कोर्ट नंबर, ती तारीख, त्या जमिनीचे खरे मालक, खरे वारसदार, सगळं काही आहे. आणि यांनी कोर्टात तिथं यांना नगरविकास विभागाला सरपंच लिहून देताना दिलेलं आहे की जर कुणी बक्षीसपत्र जागा लीज भाड्याने दिलेली आहे अशापैकी कुणी विरोध केला तर त्या ठिकाणी तुमची जी काही तुम्हाला टीपी प्लॅन मंजूर केलेला आहे तो त्या सेकंदामध्ये रद्द होईल. आता कोर्टात केस चालू असताना यांनी तो प्लॅन मंजूर केलेला आहे दोन्ही इमारतीचा आणि ह्या इमारतीचा प्लॅन मंजूर आहे सरपंच यांचा, याचं इस्टिमेट बनलेलं आहे. हे सुद्धा त्यांनी इतकं गावाला खोटं बनवून नुसता बांधकामावर धडाका आहे. मला काय कळत नाही का मंचरचे सगळे प्रश्न सुटले आणि एकमेव बांधकामाचा प्रश्न बाजूला शिल्लक आहे. तिथं सांगितलं दोन इमारतीपैकी एक इमारत उचला आणि आपली गावात जिल्हा परिषदची मुलींची शाळा होती आपल्या चावडी चौकामध्ये, एक इमारत तिथं न्या. लाईट बिल कमी करायचं झालं तर आम्हाला खाणीव जावं लागतंय. सगळी सरकारी कार्यालय तिथं चावडी चौकात न्या. पोस्ट ऑफिस, लाईटचं कार्यालय असेल, आमचं मोजणीचं कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, जेवढी मंचरची सरकारी कार्यालय आहेत ती एका इमारतीत जातील आणि त्या निमित्ताने आपला मंचरकर गावात जाईल, चावडीपर्यंत जाईल आणि जाता येता त्या दुकानदारांना सुद्धा बिचाऱ्यांना माशा मारण्यापेक्षा लोक दिसतील आणि गेल्यानंतर दोन पैशाची खरेदी करतील. पण नाही म्हणले आपण पुढच्या एस्टिमेटमध्ये त्या ठिकाणी ते इमारतीचं प्रयोजन करू. ती जागा जिल्हा परिषदची आहे, जिल्हा परिषदच्या जागेमध्ये आपल्याला बांधकाम करता येत नाही म्हणले. हे त्यावेळी दिलेलं उत्तर. आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषदच्या आपल्या मराठी शाळेमध्ये पंचवीस लाख रुपयाचं टॉयलेट ब्लॉक बांधले. हेच नाही तर लोंढेमळ्याच्या जिल्हा परिषदच्या जागेत शाळेमध्ये तिथे एक संडासचं ब्लॉक बांधलेलं आहे. एवढंच नाही तर मंचर गावच्या हद्दीच्या बाहेर अवसरी गावामध्ये लाईटचे पोल टाकले, मंचरचा निधी तिथेही टाकलेला आहे. पण जिल्हा परिषदच्या जागेत तुम्हाला पैसा टाकायला परवानगी नाही तर दुसऱ्या गावच्या जागेमध्ये दुसऱ्या गावामध्ये निधी टाकायला परवानगी तुम्हाला दिली कुणी? आहे का लक्ष मंचरकरांचं? आपण काही पाहत नाही, फक्त कामं चालल्यात, लय विकास चाललाय, लय पैसे आणलेत. दिसतात का शंभर कोटीची कामं तुम्हाला गावात कुठं चालू आहे ती दिसतात का? तेव्हा बांधवांनो जागे राहा, तुम्हाला जाग करण्यासाठी हे आंदोलन आजचं घेतलेलं आहे. सरपंच यापुढे सुद्धा काय झालं, हे पक्षावकाशासाठी घेतलं. आम्ही गावात फिरत असताना लोक म्हणायला लागली आम्हाला कळतच नाही राजा भाऊ कोण कोणच्या पार्टीत आहे, आम्हाला वाटलं तुम्ही त्याच गँगमध्ये आहे का काय, अनेक लोक बोलली. मग आता म्हटलं बाबा आम्ही त्या गँगमध्ये नाही, आम्ही आमचे पूर्वज जे विरोधात येते विरोधातच आहे. तेव्हा हे दाखवण्यासाठी आता आम्ही विरोधक आहोत. या गावात दोन गट हे दिसलेच पाहिजेत. एका बाजूला मलिदा खाणारे मलिदा घ्या आणि दुसऱ्या बाजूला सामान्य मंचरकरांच्या संरक्षणासाठी उभी राहणारी ही महाविकास आघाडीचे, भले आम्ही अल्पच असू, थोडके असू, पण प्राणपणानं या समाजासाठी, गावच्या नागरिकांसाठी लढायला आम्ही सज्ज आहोत. सरपंच दमदाटी धमकी आली तर घाबरू नका. काय एक संतोष देशमुख झाला, त्याच्या हयातीत जेवढी प्रसिद्धी मिळाली नसती तेवढी त्याच्या मरणानंतर प्रसिद्धी मिळालेली. मेलो आपण दोघं तिघं तरी काय हरकत नाही, ते गावच्यासाठी होतात मी असेल, त्यामुळे भीती मरणाची बिरणाची माझ्या आयुष्यात चाळीस वर्षात अशा लय धमक्या आल्या, लय गेले, काही कोणाच्या धमक नाही, कोणाच्या दम नाही, काय करायचा. हे मंचर आहे आपलं, अण्णांच्या संस्कारावरती संस्कृतीवरती चालणार आहे. तेव्हा बांधवांनो एकच विनंती आहे, यापुढे जी जी आंदोलनं असतील, आत्ताच आमचं सौम्य आंदोलन आहे, आम्ही उपोषणाला बसलो नाही, खाऊन पिऊन बसलोय, धरणे धरले म्हणजे उपासमार करून आम्ही आमच्या जीवाला शरीराला त्रास देणार नाही. पण या पुढची आंदोलनं जी होतील ती मात्र या अधिकाऱ्यांच्या आणि या तालुक्याच्या नेतृत्वाला त्रास होईल अशा स्वरूपाची आंदोलनं असतील, ही नेत्यांनी लक्षात घ्यावं आणि थोडेफार तरी या नेत्यांनी मंचरमध्ये लक्ष घालावं, नाहीतर आंधळ करते कुत्रपीठ खाते असं होईल. आणि माझी विनंती आहे वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांना, खासदार आढळराव पाटलांनी नाव दिले पत्र्याच्या शेडला, अरे तुम्ही तरी का माग राहता, सगळ्या रस्त्यावर नावं टाका ना. दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार हा रस्ता तयार, दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनामुळे यांच्या फंडातून हे ब्लॉक बसवले, वळसे पाटील यांच्या माध्यमातून या वाड्याला हे भितर टाकलेले, वळसे पाटील माध्यमातून या लाईटचं खांब टाकलेले, सगळे तुम्ही टाका, नाही तुम्ही टाकले तर पुढच्या महिन्यात मी कलरचा डबा घेऊन येतो आणि सगळे रस्ते रंगवून टाकतो. जाऊ द्या मोदी, एका बाजूला आढळराव पाटील आणि दुसऱ्या बाजूला वळसे पाटील, अख्खं गाव रंगून टाकू, बघू कोणाचे किती काम आहेत, आम्हाला तरी कळेल नक्की फंड कोणाचा आहे. तुमच्या स्पर्धा चालू द्या, आम्ही त्याची मजा घेत राहू. पुन्हा एकदा तुम्ही आलात, सहकार्य केलं, आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, धन्यवाद. आणि यापुढे जी जी आंदोलनं होतील ती केवळ बांधवांनो याच्या मागे आमचा काडीचाही काही स्वार्थ नाहीये, आमचं कुणाचंही काम अडकलेलं नाही, आम्हाला जे भोगायला लागेल ते भोगू, पण तुमच्या भल्यासाठी आमचा उद्देश एक आहे की मंचर शहर हे आपलं पूर्वीसारखं स्वाभिमानानं उभं राहिले पाहिजे, आमच्या लोकांचे व्यवसाय चालले पाहिजे. त्यासाठी मंचरला जे जे काय करता येईल ते आता हे रस्ते बिस्ते ठीक आहे, ते प्रश्न न सुटणारे आहेत, पण बाहेरून माणसं मंचरला कशी येतील? साधी बांधवांनो, आता हे आमदार आहेत, खासदार आहेत, तुम्ही जर कामं करताय ना, मंचरला डेपो झाला, एस टी डेपो, पंधरा गाड्या दिल्यात, त्याही डबडा गाड्या आहेत, त्यातल्या सात गाड्या बंद आहेत, आठ चालू आहेत. मंचर म्हाळुंगे गाडी होती, बंद आहे. गिरवली मंचर गाडी बंद आहे, औपे मंचर बंद आहे, पारगाव मंचर बंद आहे, कुरवंडी मंचर बंद आहे. ह्या गाड्या बंद झाल्यामुळे मंचरकरांचं एवढं नुकसान झालंय. म्हाळुंग्याहून येणारे ज्येष्ठ नागरिक सत्तर पंच्याहत्तरच्या पुढं फुकाटे, काही नाही म्हणले चला मंचरला जाऊन मिसळ खायला.
मंचरला रोजची माळ उघडून दहा जरी आमचे ज्येष्ठ नागरिक आले, वयस्कर आले, मिसळ खाऊन गेले, किती रुपयाचा धंदा होईल? साठ रुपये एका म्हाताऱ्याने मिसळ खाल्ली तरी विचार करा, दहा आली सहाशे रुपये, वीस आली बाराशे रुपयाची मिसळ रोज खपल मंचरमध्ये. कुरवंडीहून आली, चला चपला मंचरला घेऊ. या सगळ्या मंचरच्या गाड्या बंद झाल्या. या नेत्यांचं याच्याकडे लक्ष नाहीये, कारण त्यांच्या लक्षात डोक्यात आहे की मंचरला लोक आली नाही पाहिजेत, मंचर हे असंच तडफडून मेलं पाहिजे, मंचरकरांचे धंदे नाही झाले पाहिजेत. तेव्हा बांधवांनो, सरपंच आपल्याला पुढचं आंदोलन विकासराव हे घ्यावं लागणार आहे की मंचर डेपोसाठी तुम्ही जास्तीच्या गाड्या द्या आणि या सगळ्या आमच्या तालुक्यातल्या जेवढ्या मुक्कामी गाड्या आहेत त्या सगळ्या चालू करा, तर पुन्हा मंचरला आवक जावक वाढेल. अनेक प्रश्न आहेत, बोलायला लागलो तर माझ्यासारख्याला पारायण म्हणलं तरी सहा तासाचा बोलेल. एवढी तीन वर्षात घाण यांनी या गावात करून ठेवलेली आहे. एवढा कागदाचा गट्टा आहे, तोंडचं बोलत नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल, हे नगरपंचायतनं काढलेले पेपर आहेत, तुम्ही या पहा, तुम्हालाही दाखवू. याच्यात आमच्या पदरचा एकही शब्द नाही. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या पुढच्या आंदोलनामध्ये असंच सहभागी व्हावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.